मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
रोड पण आला इकडं.
आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील दाभोळकर कोंड या गावामध्ये 3 एकरची जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे आवश्यक असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता.
आहे इकडे बघा येत आहे.
महत्त्वाचे म्हणजे या जागेला रोड आहे, जागेला थोडासा स्लोप देखील आहे आणि वाडी वस्ती या जागेपासून चालत अंतरावरती आहे. महाडच्या ST स्टँडपासून ही जागा 20 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि मुंबई पुण्याहून या जागेपर्यंत येण्यासाठी 4 तासाचे अंतर आहे.
पैसे जमीन आहे. मला काय सांगितलं मला सगळं घाबरे
सध्या या जागेमध्ये जंगली झाडे वाढलेली दिसतील.
आता बघाय नाही गेली.
तुम्ही ही जागा पाहायला येणार असाल तर आम्हाला 2 दिवस आधी कळविणे. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहायला मिळतील. धन्यवाद.